हॅलो, हा बाबूराव का? हा जरा घरी या बरं, काम आहे तुमच्याशी. हा मी गजरी बोलते. हा हा हा, काय? हा घरी या, घरी या. हा मग आहे ना मानावर बी. म्हणजे मग मानावऱ्याला कुठं काढून द्यायचं बेत पाहत्या काय? हा या जरा, काम आहे मावाला काम आहे तुमच्याशी, या बरं जरा घरी. हा हा या, मी वाट पाहू राहिली, या. ये बाया, घरामध्ये कोणाचा तपास नाही, काही नाही. सर सुंदी पोर झाली, खुशाल बाई पोरं घेऊन बसू राहिले बाई. मात फार डोक्याला टेन्शन आलंय. नवऱ्याचं एकपट, घराचं दुप्पट, आणि खुशाल ते पोर तर बनेलवर येऊन बसलं बाई आज तर. Bye bye bye.
गजराबाईने काला फोन केलाय अर्जंट, मग याच घरी याच घरी. आज का मोकळी काय ना घरी, काम नसेल तिला काही, बोल चाल लागायला कोण नसेल. चल जाऊन तरी पाहत. काय का गजराबाई फोन केलता?
अहो तुम्हाला फोन केला, जरा काम निघालंय मावाला.
हे असलं अर्जंट काम काढलं, मी कामातच होतो आता. आणि तसं मग काम चालू होतं मावाला वावरामध्ये.
तुमचं ते झापड जिपे पोर काय काम करत?
ते काय गुरायक होतं.
गुरांकवत.
हा डोर चारा गेलं डोंगरावर.
हा त्याचं यंदाच्या वर्षी करत्या का नाही करत्या?
हा पुरीस कुठे भेट राहिला आहे गाजराबाई?
मग कुठंच पोरी नाही भेटू राहिल्या, मग ते का माघारी राखोळी घातलं काय?
राखोळी भाजी का?
अहो मग मला काय म्हणायचंय, माई पोर सरसुंदी, माझ्या घरी आहे का दुसरं कोणी माणूस?
हा का बरं तो नवरा आहे तू ये,
मग का महापोरीला म्या सारखं राखण बसायचं का?
मग तू पोर कोणती लहान राहिली आता?
मग लहान नाही राहिली म्हणूनच तुम्हाला बोलावलं.
म्हणजे
तुमच्या त्या झापड जिप्या पोराला सांगून ठेवा, ते सारखं माघारी यायचं काय काम, मी नसतानाच येतं बराबर मायवाल्या घरी.
कुठं घरी तो आल्या? बर काय बोलायचं गाजरा
आज बनेल व माय घरामध्ये इड वाट्यावर ते झोपेल होत पालंगाव.
म्हणजे
म्हणजे तुमचं पोर काय महापोरीला भुलवायच्या मागं लागलं का?
हे गाजरा असं काही बोललो काय तू? हा
त्याला तुम्ही संध्याकाळी विचारा पहिले, मी माय डोळ्यानं पाहिले.
असं माझ्या पोर करू शकणार नाही. वाटलं डोंगरावर बसल साबरा झाडूच्याला सावलीला, पण डोकं लावणार नाही पुरीशी.
आता तुमचं पोर आहे, माई पोर आहे, उद्या काही कमी आहे जास्त आहे, एका हातानं टाळे वाजणार नाही.
आहे नाही बरोबर तू म्हणते बरोबर.
बरं ते काही लहान नाही राहिले आता, रोपे टोपे नाही यावाडले यावाडले.
नाही ना आता पाय आता प्रत्येकाला कळायला लागलं आता.
मग मला तेच म्हणायचंय, माय घरात सरसुंदी पोर आहे, तुमच्या पोराचं बनेल व माय घरात यायचं काय काम?
नाही कधी येते ना, आज कसं काय आलं अडचण?
मग मला तेच म्हणायचंय, जनावराक जर गेले तुम्ही म्हणत्या तर ते बनेल व गेलं का उन्हात अनामध्ये?
गाजराबाई ते ना शर्ट कधीच घालून जात नाही, ते मग बनवलं जात राहत डोंगरात.
हा पण ते तुमच्या घरून जातं ना बिगर शर्टाचं, बरोबर ना?
हा हा
मग मा घरी बिगर शर्टाचं यायचं काय काम?
हा तू येते पण आला मग आलं असेल माझ्यावर ऐक आणि ते घरी आलं असेल ताण तोंडला पाणी प्यायला आलं असेल मग ते आलं असेल दारावर आल्या मग नसेल कोणी तर बसलं असेल पालगाव.
हम्म. हा. काय आडवा पडायचं इड?
हा आता असेल पलंग बाहेर टाकेल. हा
मग हा तुमच्या तुमच्या लेकासाठी टाकला का?
अगं नाही लेकासाठी टाकला परत दिसला मग झोपला असेल जाऊ दे झोपू दे ना.
मग
हा मग त्याला काय होतं?
म्हणजे जाऊ दे झोपू दे. माय घरी कोणी नाही, मी नाही, मा नवरा नाही, जाऊ दे झोपू दे.
मग तू पोर घरी होती का?
मा पोर घरी होती म्हणूनच मी सांगू राहिले तुम्हाला.
पोर घरी होती का गावाली?
पोर मायवाली घरी होती.
त्या मी म्हणे पोर कॉलेजला गेली मग एमटी पलंग दिसलं असेल मग झोपलं असेल महापोर येऊन काय फरक पडला?
पण मग एमटी पलंग लोकांच्या पोरांसाठी नाही ना.
हा ते बरोबर कोणाच्या घरी जाऊन झोपू नये. हा बरोबर.
हा मग तुमच्या तुमच्या घरी जर समजा तुम्ही नसले, तुमच्यावाल्या ते झापड जिपे पोर नसलं, तुमची बायको जर घरी असली मानावर येऊन झोपला चालेल का?
हम्म. नाही असं कसं काय नाही
नाही चालणार ना. मग तसं मला नाही चालणार. घरी गेल्यावर त्याची गाठ घ्या, त्याच्याशी बोला आणि दोन गोष्टी त्याला समजून सांगा.
नाही नाही चांगला विचार होतो त्याला अगोदर.
तो म्हणत होता गावात सर्कस आली आणि महापोरीला म्हणत होता मी तिकीट काढितो, तुला यावाच लागल, तुला माही शपथ आहे.
मग ते असं म्हटलं मावाली पोरे
मग मानोरा तुमच्या बायकोला म्हणला तर चालेल का?
ते आयला परत इज्जत घालायला मावालीचं.
मग आता हे शहाण्या सुरत्याची बाती मी तुमच्या कानावर घातली, याच्यावर जर वगळ जर आला तर मग तुम्हाला माहिती मग गजरी कशी
ते तरी म्हटलं पोरे रोज डोंगराकच डोरं काला घेऊन जाते या डोंगराक इकडेच समोरच्या डोंगराक जाय म्हटलं का त्याला तेव्हा तर नाही दादा इकडेच चरायला लय.
असं. हम्म. मग इकडच जर चरायला लई आहे ना तर ते गाव आखरी नाही चरू राहिलं. मग आता ध्यानात घ्या गोष्टी, आणि मी तुम्हाला कमी सांगते, तुम्ही जास्त समजून घ्या. आणि घरी गेल्यावर जरा कान उघडणी करा त्याच्यावाले.
नाही त्याला आता कोळदांडात घालतो थांब.
आणि परत ते मायवाल्या घरा का मायवाल्या पोरी का मायवाल्या गल्लीमध्ये सुद्धा दिसले नाही पाहिजे.
बरं आता बाई कोणाजवळ गागाट करू नको म्हण नको.
मी मग त्याच्याकरता सांगितलं, इज्जतीचा पंचनामा तुमची जाईन तर माई बी जाईन.
नाही माय घे माय धुतला तांदूळ आहे पण तो पुरीची बाजू आहे ऐक.
तुमचा धुतला तांदूळ का असा ना तुमच्यावाला, पण मग कोणी ठेसायला नको कुत्रीच्या आईवानी.
हा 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 दुसरे नाही ठेसणार असं नाही.
हा लोकांची इज्जत काय अशी रस्त्यावर नाही पडेल.
आणि तो का ठेसायला कोण नाही पण आता कसं आहे.
हा एवढंच. काय नाही काय नाही, मी भक्कम आहे, मी भक्कम आहे.
हा कोण
आपलं गाव माहिती ना तुम्हाला कसं आहे? 56 टिकलीचं गाव आहे आपल्यावालं.
लय आवड गाव आहे आपलं.
हा मग मी तेच म्हणते, एखादी नांदत असलीच तिला म्हणशील नांदू नको बाई, पळून जाय.
बरं.
आणि एखादी राहत नसलीच म्हणशील तू थांब मी करतो परपंच.
हम्म.
त्याच्यापेक्षा आहे ना तुम्ही दोन गोष्टी पोराला आपसात समजून सांगा, नाही तर परत मग वगळ आले आपल्या इतकं वाईट नाही, मी तुम्हाला सांगून देते. मग माई पोरीची बाजूही मी ऐकून घेणार नाही.
नाही ते बरोबर आहे. बरं आहे मी काय आई आणि तू जरा तुला पुरेल समजून सांग तरी जरा.
हा आता माय पोरीचं काय झालं? माई पोर काय तुमच्या इडं चपात्या लाटायला आली
अगं चपात्या लाटल्या त्या बारिया स्टँड येऊन पाय तिचा गागाटन गोंधळ तिथं स्टँड.
मग काय करते माय पोरीना काय स्टँड गोंधळ घातलाय?
अगे गाडीला राहतो किती टाइम राहतो यायला आणि ती येते का स्टँड माहिती का?
हा
अर्धा अर्धा एक एक तास येऊन बसेल राहती.
मग येऊ द्या ना.
मग येऊ द्या पोर आणि त्या दोन तीन पुरी अहो नुसतं टाळ्या टाळ्या द्या ते कोणा राहिला.
हा हा
आणि आमच्या सारख्या शहाण्या माणसं ना गाडीनं जायचं राहते ना, मग आम्ही साईडला जाऊन बसा आणि त्यांची माझ्या पावा काय ती गंमत आहे. अगं आपली पोर झाली पण आपल्या पोर थोडं दापी जाय.
मग माया पोरीची माझ्या तुम्ही स्टँडवर पाहते आणि तुमच्या पोराची माझ्या मी इकडं मापडवीत पाहते पालगाव.
मग आता सारखंच झालं, काय झालं फरक?
मग मी तेच म्हणते, तळ हाताना काय चंद्र झाकत नाही.
काय झालं? हा
तुम्ही मायवाला सांगू राहिले उघडं करून, तर तुमच्या पोराचा आरसा मी तुम्हाला दाखवून दिला.
अगं तो दाखवलं तर मी पाहिले तवाल्याचा, मग आता काय काय तेच सांगते का राव राव.
हा मग ते तुम्ही घरी जाऊन दोन शब्द सांगा.
मग तो इथे तो इथे जात ना जर तू घरात.
माय ते पाहिन माय मी तिचं काय करायचं आता.
मग मी पाहिल मा आईचं का मा जिपऱ्याचं काय करायचं.
पण मग ते घरी नाही आलं पाहिजे ते पोर.
कोण आता काय येईल ते एकदा साट जाट करल्या मी.
हा
हा परत पुरीचं नाव सुद्धा नाही घेणार.
चालन चालन, मग जा जरा दोन शब्द सांगा.
हा जातो मग. हा आणि तू जरा जपून सांभाळ जरा, थोड्या करता थोड्या करता नाही ना, नाव नको घालू जरा तवाला.
मी तिचं करते मी बराबर, तिचं मी करते बराबर.
हा अगं काय वागा त्या.
कॉलेज बंद करते, सारं बंद करते.
आणि मी म्हणलं काय आला काय काय आला बोलावले.
हा ये बाया धडधडीत बनेल आला आणि म्हणतो सर्कस पाहायला चाल.
आणि तो नवरा कुठे गेला आता?
मानावरा गेला गावामध्ये दूध घालायला.
काय आला?
जा मग, आणि जरा पुढं पाहून जा, जरा दडाक्षाल.
चाललो.
हा जा. ये बाया स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. माया पोरीचं सांगत सुटला. हा कितपत शहाणा आणि याचं पोर कितपत शहाणं. हा बाई, आणि ये अजून का म्हणून यायना काय माहिती. यांना सांगितलं याच्यात मला जरा वाटत आहे. आता हिला जाऊन 10 मिनिटं झाले, अजून यायचं तपास नाही हिच्यावाला. घरात काय केलंय काय नाही काय माहिती. नुसती भिंगरीवाणी गर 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 हिंडत राहती.